नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज नवरात्राचा सहावा दिवस, देवीचे सहावे स्वरूप कात्यायनी देवी. तर आता जाणून घेऊया कात्यायनी देवीचे महत्त्व, देवीचा पूजाविधी, देवीचा मंत्र, देवीचा नैवेद्य आणि आजचा सहाव्या दिवसाचा शुभ रंग कोणता. तर मंडळी, हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, शारदीय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची पूजा केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. देवी कात्यायनीची पूजा केल्याने धन, धर्म, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच या देवीला महिषासुरवर्धिनी या नावाने देखील ओळखले जाते. कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधांमध्ये गरजेच्या या उच्च गुणांची प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध होय. देवीला लाल फुले आणि लाल वस्त्र अर्पण केले जाते. तसेच मधापासून बनवलेली मिठाई अर्पण केली जाते. मध किंवा मधापासून बनवलेली मिठाई अर्पण केले जाते. आता पाहूया देवी कात्यायनीचे स्वरूप. देवी कात्यायनीचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि लाघवी आहे. चार भुजा असलेल्या देवीच्या वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. देवी कात्यायनीची उपासना केल्याने व्यक्तीला बुद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. आता पाहूया कात्यायनी असे नाव का आणि कसे पडले. एकदा महर्षी कात्यायन यांनी भगवती पारंबाची पूजा करताना अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. तेव्हा त्यांच्यासमोर देवी प्रकट झाली आणि वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी देवीला माझी कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. देवी भगवतीने त्यांची विनंती मान्य केली आणि कन्या म्हणून जन्म घेतला. त्यानंतर तिचे नाव कात्यायनी असे ठेवण्यात आले. आता पाहूया देवी कात्यायनीचा मंत्र. बीजमंत्र आहे क्लीम श्रीम त्रिनेत्राय नमः. बीजमंत्र आहे क्लीम श्रीम त्रिनेत्राय नमः. आणि जपाचा मंत्र आहे, पूजेचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीम कात्यायनाय नमः. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीम कात्यायनाय नमः. तर देवी कात्यायनीची पूजा कशी करावी ते आता पाहूया. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करावे. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. यानंतर कात्यायनी देवीची पूजा करण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपण घालू शकता. सर्वप्रथम पूजास्थळी गंगाजल शिंपडावे. यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीम कात्यायनाय नमः या मंत्राचा जप करावा. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून पूजा करावी. यासोबत अक्षता, लाल चुनरी, धूप, दीप इत्यादी गोष्टी अर्पण करावेत. तसेच लवंग आणि सुपारीची पाने मधात मिसळून देवीला अर्पण करावीत. शेवटी कापूर जाळून देवीची आरती करावी. तर मंडळी, या दिवशी साधकाने लाल रंगाची वस्त्रे परिधान करून मातेची पूजा करावी. असे केल्याने त्यांना आरोग्य आणि आनंदी जीवनाचा आशीर्वाद मिळतो. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरावा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र, ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य निर्माण करतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.